नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. भारतीय बौद्ध महासभेची भुसावळ महिला शहर कार्यकारिणी जाहीर. शीलरत्न बुद्धविहार, चांदमारी चाळ, भुसावळ येथे भारतीय बौद्ध महासभेची बैठक 27 जुलै रोजी संपन्न झाली. त्या बैठकीत भुसावळ शहर शाखा महिला कार्यकारिणी गठीत करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हा अध्यक्षा प्रियंका अहिरे ह्या होत्या, तर बैठकीचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन जिल्हा सरचिटणीस वैशाली सरदार यांनी केले होते. बैठकीला जिल्हा संघटक वनमाला हिवाडे, कोषाध्यक्ष शैलेंद्र जाधव, जिल्हा सचिव समता सैनिक दलाच्या पल्लवी गुरचळ, केंद्रीय शिक्षिका सीमा अहिरे, तालुका हिशोब तपासनीस प्रवीण डांगे इत्यादी प्रमुख उपस्थिती होती. भुसावळ शहर कार्यकारिणी पुढीलप्रमाणे जाहीर करण्यात आली. शहर अध्यक्ष प्रतिभा प्रकाश सोनवणे, सरचिटणीस सुरेखा राजेंद्र गायकवाड, उपाध्यक्ष संस्कार अनिता दिलीप तोरणे, उपाध्यक्षा समता सैनिक दल कमल रघुनाथ निकम, कोषाध्यक्ष वर्षा गणेश जाधव, कार्यालयीन सचिव लता संजय इंगळे, हिशोब तपासनीस कविता सुरेश तायडे, सचिव अंजली अशोक पोळ, सचिव समता सैनिक दल सारिका गौतम शिरसाट, सदस्य सुजाता संजय जंजाळ, रमाबाई जाधव, लता केदारे, वैजंती शिरसोरे, लक्ष्मी गायकवाड, शकुंतला तायडे इत्यादी. बैठकीला शेवटी आभार प्रदर्शन सीमा अहिरे यांनी केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.